चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, पटकन आपण सुरू करूया. आपल्याला कालचा पेपर बघायचा आहे, पुणे शहरचा चालकचा ड्रायव्हरचा पेपर बघायचा आहे. सगळे घटक आपण त्या ठिकाणी कव्हर करतोय, GK असेल, मराठी असेल आणि तांत्रिकचे घटक या ठिकाणी आपल्याला मुख्यत्वे कव्हर करायचे आहे. आवाज येतोय का मला सांगा. आपलं थोडंसं टेक्निकल इश्यूमुळे पुन्हा नवीन लिंक जनरेट करावी लागली, ती मी ॲपला टाकली आहे. ओके, पुणे शहर चालक आहे, प्रश्नपत्रिका विश्लेषणाचा या ठिकाणचा हा आपला प्रयत्न असणार आहे. मुंबई पोलीससाठी याचा फायदा होईल. पुढची 9000 पदांची भरती येण्याची शक्यता आहे, त्यामध्ये फायदा होईल. म्हणजे आगामी काळात 2025 मध्ये किंवा 24 मध्ये ज्या काही परीक्षा होणार आहे त्या ठिकाणी निश्चितपणे या आजच्या पेपरचा फायदा आपल्याला होणार आहे. Abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या आणि सगळ्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळेजण शिक्षक आहे, आपण प्रत्येकजण शिक्षक असतो. आता शिक्षक म्हणजे फक्त शिकवतो एखादा म्हणजे तो शिक्षक नाहीये. आपल्यामुळे कोणाला कुठे काहीतरी जर फायदा होत असेल, आपण त्याला काहीतरी एखाद्या शब्दाचं ज्ञान देत असेल कोणाला काहीतरी, तरी तुम्ही शिक्षक आहे. तुमचा मित्र आहे एखादा, त्याला तुम्ही काहीतरी दोन शब्द सांगतायत, त्याला त्याचा फायदा होतोय ना, तरी तुम्ही शिक्षक आहात हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे म्हणजे एखादा मास्तर आहे, मग त्याने डीएड केलंय किंवा तो लेक्चर घेतोय, तो शिक्षक आहे असं अजिबात समजायचं नाही. कोणाला काहीतरी शिकवणारा म्हणजे शिक्षक असतो. सगळ्यांना शुभेच्छा. शिक्षक दिनानिमित्त Abhyas katta ॲपवर ऑफर चालू आहे. पोलीस भरतीला सुद्धा डिस्काउंटमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येणार आहे. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाचा पेपर आहे, 4/9चा पेपर आहे. ओके, आणि आज तारीख काय आहे, 5/9 आहे. आपण दुसऱ्या दिवशी या ठिकाणी लाईव्ह सेशन घेतोय. 100 प्रश्न 100 गुण. या ठिकाणी प्रश्न याची आन्सर की आलेली आहे, आन्सर की आलेली आहे, पण अजून यांनी आक्षेप घेण्यासाठी 2-3 दिवस तुम्हाला दिले. या ठिकाणी एक मेल ID दिलेला आहे, त्यावर तुम्हाला यांचं हे टाकू शकता तुम्ही, तुम्हाला काही प्रश्नांच्या बद्दल शंका असेल तर. ओके, बघा, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी कोणत्या शहरात आहे? पहिला प्रश्न. नाशिक, नागपूर, पुणे, कोल्हापूर. हा गुप्त वार्ता प्रबोधिनी, याला इंग्रजीमधलं नाव सुद्धा विचारलं गेलंय काही वेळेस. 21 नंबरचा प्रश्न आहे. आणि पुणे तिथे काय होणे, आपण पुण्यातल्या वेगवेगळ्या संस्थांच्या आधी बघितलेलं आहे. मी पुण्यावर एक स्वतंत्रपणे लेक्चर सुद्धा घेतलेलं आहे, तेही जर तुम्ही बघितलं असेल तर मग तुम्हाला जास्त फायदा या ठिकाणी होईल, यात काही शंका नाहीये. बघा, पुण्याला आहे. पुढे महाराष्ट्र राज्यामध्ये जेल पर्यटन कोणत्या जेलपासून सुरू झालं? आता तुम्ही इथे बघतायत का, पहिले दोन प्रश्न डायरेक्ट पुण्यावर विचारले. पेपर पुण्याचा आहे ना, पेपर पुण्याचा आहे, त्यावर प्रश्न विचारले गेले, त्यात काही वेगळं नाहीये. आपल्याला माहिती आहे येरवडा जेल पुणे, गेल्या वर्षीच्या परीक्षांना सुद्धा हा प्रश्न आला होता. मुंबई नागपूर जोडणारा समृद्धी महामार्ग, थोडा तुलनात्मक आहे ना, याची सुरुवात तर चांगली झाली बघा. ज्या पोरांचा थोडा बरा अभ्यास आहे का, चला भाऊ out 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 of त्या दिशेने निघतोय मी पहिल्या दोन प्रश्नामध्ये. कारण काल आपण संभाजीनगरचा पेपर बघितला, छत्रपती संभाजीनगरचा कारागृहाचा पेपर, त्याने तुम्हाला हा हे असं जेलमध्ये कसं वाटतं तसं वाटायला लागलं होतं. पण इथे जरा वेगळं आहे. इथे तुमच्या समोर मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग सगळ्यांनाच माहिती आहे, बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलेलं आहे. 1857 उठावे सुरुवात कुठे झाली, मग ती सुरुवात पहिली गोळी कोणी झाडली, कोणावर झाडली, कधी झाडली, तीन गोष्टी आहे. पिल्लू प्रश्न आहे ते. एकतर तुम्हाला ती तारीख माहीत असली पाहिजे, तो क्रांतिकारक माहीत असला पाहिजे, ओके, आणि ते त्या ठिकाणी ब्रिटिश कोणाला मारलं ते सुद्धा माहीत असलं पाहिजे. प्रश्न भारी आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे. मेरठ या ठिकाणी सुरुवात झाली. पुणे करार कोणामध्ये झाला? आता पुणे कराराचा आणखी एक प्रश्न तुम्हाला एक करून ठेवायचा आहे बघा. आपण ते शिकवलेलं आहे सगळं, म्हणून मी त्याच्यावर बोलत नाही. मला तुमच्या डोक्याला ताण द्यायचा आहे, ताण देणारा मास्तर. तुम्हाला सगळं जर मी सांगायला लागलो तर मग तुम्ही करणार काय, बरोबर आहे का? थोडंसं तुम्हाला सर्चिंग करायची की पुणे करार कधी झाला, ही तारीख लय वेळा आली, खूप वेळा आली ही तारीख, कधी झाला. दुसरा मुद्दा का झाला, महात्मा गांधींचं काय म्हणणं होतं, डॉक्टर आंबेडकरांचं काम काय म्हणणं होतं, शेवटी कोणाचा निर्णय फायनल झाला, राखीव जागा की स्वतंत्र मतदारसंघ, दोन गोष्टी होत्या. मग किती राखीव जागा देण्यात आल्या, बरेच मुद्दे इंटरेस्टिंग आहे. महात्मा गांधी आणि डॉक्टर आंबेडकर. आणि इथे पुन्हा मुद्दा येतो, महात्मा गांधींच्या वतीने कोणी सही केली, पंडित मदन मोहन मालवीय, ते सुद्धा तुम्हाला माहित असले पाहिजे. उद्या प्रश्न तुमच्यासाठी येऊ शकतो. पुढे जातोय, महाराष्ट्र पोलीस दल आहे सर्वात वरिष्ठ अधिकारी, म्हणजे आपल्या राज्याचे पोलीस दलाचे बॉस म्हणू आपण. उत्तर देता आलं पाहिजे. पोलीस महानिरीक्षक, अपर पोलीस महासंचालक, पोलीस महासंचालक, पोलीस महासमादेशक, सर्वात वरिष्ठ, एकदम सिनियर. सध्या त्या पदावर एक महिला पोलीस अधिकारी आहे. थोडासा क्ल्यू तुम्हाला देतोय, कोण? पोलीस महासंचालक. बरं, यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात? तुम्हाला काही वेळेस तसाही प्रश्न आलाय, इंग्रजीमधला त्यांचा शॉर्ट फॉर्म फुल फॉर्म माहित असला पाहिजे. चला, रायगड जिल्हा आहे, याच्यातलं माणगाव आणि पुणे जिल्ह्यातलं मुळशी त्यांना जोडणारा घाट. आता हे घाटावर आहे ना, कालच्या पेपरमध्ये आपण एक प्रश्न असंच बघितला. आधी काय करायचे ते, रायगड पुण्याला जोडणारा घाट कोणता? पण आता नाही, आता ते तालुके विचारले त्यांनी, माणगाव आणि मुळशी तालुक्याला जोडणारा घाट कोणता? थोडा प्रश्न आहे ना, थोडा मध्ये घुसले ते, थोडा आणखी चांगला अभ्यास त्यांना पाहिजे, थोडा चांगला अभ्यास पाहिजे, थोडं ऍडिशनल तुमच्याकडे माहिती असावी असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ताम्हिणी घाट आहे, उत्तर देतायत तुम्ही. पुणे जिल्ह्यातला पहिलं ऊस संशोधन केंद्र पुण्यातला, मांजरी, जेजुरी, बारामती, आळंदी. आता तुम्ही पुणे जिल्ह्यात चालले ना पेपर द्यायला, तुम्हाला पुण्याचा या ठिकाणी चुराडा करायचा आहे आधी त्या पुस्तकांचा. 28 नंबरचा प्रश्न आहे, पुण्यामध्ये मांजरी या ठिकाणी पहिलं ऊस संशोधन केंद्र आहे. पहिला हा शब्द सुद्धा महत्वाचा. नॉटिकल मैल हे अंतर काय मोजण्यासाठी वापरतो आम्ही?
नॉटिकल मैल बघा, अंतराचं एकक आहे. आकाशातलं अंतर, समुद्रामधलं अंतर, ए आणि बी यापैकी नाही. तुम्ही प्रकाश वर्ष ऐकलंय का? प्रश्न तर आलाय, विज्ञानाचा भाग आहे हा सुद्धा विज्ञानाचाच प्रश्न आहे. 29 नंबरचा. नॉटिकल मैलामध्ये ना आकाशातलं अंतर सुद्धा मी मोजतो आणि समुद्रामधलं अंतर सुद्धा मोजतो. ए आणि बी दोन्ही उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. नॉटिकल मैल इंटरेस्टिंग, महत्वाचा आहे. पुढे मी जातोय, जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचं प्रमाण वाढते? जीवाश्म इंधन, पहिला मुद्दा आहे तो जीवाश्म इंधन कोणकोणते? विज्ञानाच्या 7वी 8वी 9वीच्या पुस्तकात हे आहे. मी पूर्ण सिरीज घेतलेली आहे स्टेट बोर्डची. किती जण बघतात बरं स्टेट बोर्डची डिजिटल लेक्चर सिरीज आपण घेतलेली. Abhyas Katta ॲपवर ते सगळे लेक्चर तुम्हाला एकदम सिस्टमॅटिकली क्रमाने टाकले. State board digital lecture series, okay. आणि बघा, जे जे मित्र जॉईन झाले ना abhyas katta ॲपवर, त्यांनी प्रत्येकाने ना सुरुवात जर तुम्ही मला म्हणत असाल ना कुठून करायची, तुम्हाला काहीच येत नाही, समजा एकदम नवे तुम्ही, पोलीस भरती असेल किंवा कोणती परीक्षा असेल, abhyas katta ॲपवर तुम्ही एखादा कोर्स घेतला, बॅच घेतली का, त्याच्यामध्ये जा जीकेच्या फोल्डरमध्ये, त्याच्यामध्ये स्टेट बोर्डचा फोल्डर आहे, त्याच्यामध्ये डिजिटल लेक्चर सिरीज आहे, त्याच्यातले लेक्चर आधी बघा तुम्ही, ज्यांचं बेसिक नाही त्यांनी. ओके, तलाठी भरती कधी निघेल, पुढे कधी निघू शकते मला माहित नाही, जे माहित नाही ते मी बोलत नाही. ओके, निघणार पण तलाठी रिटायर होत आहेत दर महिन्याला, तलाठी भरती निघेल. ओके, पुढे जातोय. आता कधी निघेल मी काही बाबा बुवा नाहीये. ओके, त्याच्यामुळे ते तसे प्रश्न विचारत जाऊ नका. तर तुमच्यातले कलाकार कार्यकर्ते काही काही एखादी चूक झाली ना, पार त्याला वाटतं मी पार राष्ट्रपतीचा कोणीतरी हे असा बोलतो तो. चलो, ब्रेथ अनालायझरचा वापर कशासाठी केला जातो? रक्तातील साखर मोजणे, रक्तातील ऑक्सिजन मोजणे, रक्तातील अल्कोहोलचं प्रमाण मोजणं, यापैकी नाही. ब्रेथ अनालायझर कशासाठी? बघा, एक हे आहे, मापक आहे. 31 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. रक्तातलं जे अल्कोहोल आहे, म्हणजे तुम्ही ते पोलीसवाले नाही का तुम्हाला आ करायला लावणार तुम्हाला, म्हणजे एखादा चालक आहे त्याने दारू पिली की नाही पिली आहे ते विचारायचं आहे, ते असतं हे ब्रेथ अनालायझर. दारू पिली की नाही पिली, अल्कोहोलचं प्रमाण शरीरामध्ये त्याच्या आहे की नाही ते मोजणार. सुनीता विल्यम्स कोण आहे? आता तुम्हाला माहिती आहे सुनीता विल्यम्स सध्या संकटात आहे, त्यांच्याबद्दल चर्चा आहे. डेली 2-3 दिवसाला तुम्ही न्यूज ऐकता आहात. मग सुनीता विल्यम्स आणि एकतर त्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर आहेत, त्यांच्याबद्दल असाही प्रश्न येईल, त्या कोणत्या अंतराळ यानात गेलेले आहेत, कुठे गेलेले आहेत, काय परिस्थितीमध्ये अडकलेले आहेत, अनेक प्रश्न येऊ शकतात. लेख वाचत चला, हॉकीपटू, अंतराळवीर. इथे काही चुकण्याचा विषय नव्हता, सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्र पोलीस दल आहे, कर्मचाऱ्यांच्या पदाच्या वर्गवारीनुसार वाढता क्रम चढता क्रम.
म्हणजे तुम्ही आता समजा शिपाई, नाईक, सगळ्यात खाली असलेलं लेव्हलचं त्या क्रमामधलं पद आणि थोडंसं सिनियर पद जे आहे ते कोणतं, असा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. आता शिपाई नाईक मधला पहिला प्रश्न तुम्हाला तिथे जमला पाहिजे. 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, सगळ्यात आधी तर शिपाई सगळ्यात खालचं पद आहे, म्हणजे इथे नाईकवालं तर पहिले चुकलं. शिपायाचं प्रमोशन नाईक होता, नाईकचा हवालदार होता आणि नंतर मग सहाय्यक पोलीस निरीक्षक, म्हणजे इथे ASI म्हणतात हा, सहाय्यक पोलीस निरीक्षकला, असिस्टंट सब इन्स्पेक्टर. मग याच्यानंतर पुढे विचारलं ना मग इथे पोलीस उपनिरीक्षक PSI, मग याच्या पुढे विचारलं ना API assistant police inspector, याच्या पुढे विचारलं PI police inspector, म्हणजे पोलीस निरीक्षक मराठीत जर म्हणाल तर हे सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक. इथे पुढे विचारलं ना इथे DYSP deputy superintendent police उपाधीक्षक, त्यानंतर विचारलं ना मग SP, okay, ते IAS लेवलचं पद. हा असा चढता क्रम आहे, माहित असला पाहिजे. पोलीस भरती द्यायला जात आहेत म्हणजे तुम्हालाही माहीतच असावं. पुढे जातोय मी. भारतातील नव्याने लागू करण्यात आलेली जी भारतीय न्याय संहिता आहे ना, हा कायदा या कायद्याऐवजी अस्तित्वात आला आहे. तर न्याय संहितेचं जुनं नाव काय? बस, सोपा साधा प्रश्न, उत्तर पाहिजे मला. न्याय संहितेचं जुनं नाव काय? प्रक्रिया संहिता, भारतीय कोड संहिता, भारतीय दंड संहिता, भारतीय साक्ष अधिनियम. न्याय संहितेला नवीन नाव बघा. आता तीन कायदे, तीन कायद्यांच्या नावांमध्ये बदल झालाय. तुम्हाला प्रत्येक पेपरला तो, म्हणजे तुम्ही मुंबई पोलीसला जातायत ना तर हे करून जा, हे करून जाताय. न्यायला दंड संहिता च न्याय संहिता असं रूपांतरण केलेलं आहे. आधी दंड संहिता होतं. पुढे भारतातील पहिली स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका विचारले रमाबाई रानडे, सावित्रीबाई फुले, पंडित रमाबाई, सरोजिनी. तुम्ही पुण्यात जातायत म्हणजे शिक्षणाच्या माहेर घरात तुम्ही चालले पेपर द्यायला, आणि तिथे जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर मग तुमचं जरा अवघडच आहे. 35 नंबरचा प्रश्न आहे, सावित्रीबाई फुले आहे. भारतामध्ये या महिन्यामध्ये रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. जानेवारी, मार्च, एप्रिल, मे रस्ते सुरक्षा सप्ताह कोणता महिना आलं पाहिजे. हा का आला प्रश्न? तुम्ही चालकचा पेपर देतायत म्हणून हा प्रश्न आला. थोडासा तांत्रिक मधला हा प्रश्न आहे. 36 नंबरचा उत्तर द्या. नेहाताई उत्तर देतायत, भारी. असे पेटलेले कार्यकर्ते असेल ना मग मजा येते. रस्ते सुरक्षा सप्ताह जानेवारीमध्ये पाळला जातो. अविनाश साबळे हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कबड्डी, भालाफेक, कुस्ती, ॲथलेटिक्स. अविनाश साबळे बघा उत्तर द्यायचंय. 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अविनाश साबळे ॲथलेटिक्स. बरं, कोणत्या आपल्या महाराष्ट्रातला आहे, कोणत्या जिल्ह्यातून आलेला हा खेळाडू आहे मला ते सांगा. उद्या तुम्हाला तसाही प्रश्न येईल, तुम्ही तयार आहात का असं विचारलं जाईल. अविनाश साबळे जिल्हा सांगायचा आहे, चला पटकन.
पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था तुम्हाला विचारली, NCRB, RAW, BPR and RD आणि DRDO, police क्षेत्राशी संशोधन करणारी संस्था. 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पोलीस क्षेत्र, BPR and D म्हणतोय आम्ही. तुमचं काम आहे आता BPR and D चा फॉर्म शोधणे. तुम्हाला पाहिजे ना, शोधा, कमेंट करा किंवा आपली वही लिहून ठेवा. प्रश्न येतो मला करावा लागेल, ते येतं ते करावं लागेल. कोणता भारतीय खेळाडू आहे नीरज चोप्रा, हा सॉरी नीरज चोप्रा यांना कोणतं पदक मिळतंय ऑलिम्पिकमध्ये 2024? सुवर्ण, रौप्य, कांस्य यापैकी नाही. नीरज चोप्राचं पदक जे फायनल हुकलं, पाकिस्तानचा खेळाडू, ते खेळाडू फार म्हणजे त्याचा बरीच हिस्ट्री, गिफ्ट म्हणजे म्हशीपर्यंत गिफ्ट मिळालेले आहे, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. 39 नंबरचा प्रश्न, म्हणजे ते परीक्षेला येणार नाही पण एक जस्ट रौप्य पदक मिळालेलं आहे. वेरूळ येथील जगप्रसिद्ध कैलास मंदिर कोणाच्या काळात बांधले गेले? चालुक्य, यादव, शिलाहार, राष्ट्रकूट. वेरूळ कैलास मंदिर बघा 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. वेरूळचं कैलास मंदिर राष्ट्रकुटाच्या कालखंडात. पुढे जातोय, मोटार वाहन कायदा आहे, बेकायदेशीर काय? मद्यपान करून वाहन चालवणे, सीट बेल्टचा वापर, हेल्मेट परिधान करणे, चालक परवाना बाळगणे. बघा बरं, प्रश्न भारी आहे. मोटार वाहन कायदा आहे, बेकायदेशीर काय? 41 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, सीट बेल्टचा वापर करणे काही प्रॉब्लेम नाहीये, परवाना सोबत बाळगावाच लागेल, हेल्मेट परिधान केलं चांगलंच आहे. हा प्रश्न कोणालाही आहे, त्याला काही अभ्यास करण्याची गरज नाहीये, अजिबात नाहीये. पुढे जातोय मी. मद्यपान करून वाहन चालवणे तर नियमाच्या बाहेरच आहे ना. मोटार वाहन अधिनियम 1988, बघा हा अधिनियम कधीचा आहे? 1988. याच्यावर तुम्हाला प्रश्न येतात. किमान किती कालावधीचं हलकं वाहन चालवण्याचं लायसन्स धारण केलेलं असल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीला परिवहन वाहन चालवण्याचं शिकाऊ व्यक्तीचं लायसन्स देण्यात येत नाही. शिकाऊचं लायसन्स म्हटलेलं आहे, किमान कालावधी विचारलाय. 42 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 6 महिने, 3 महिने, 1 वर्ष, 9 महिने हलके वाहन चालवायचे असेल तर चालवायचं लायसन्स धारण केलेलं असल्याखेरीज म्हटलेलं आहे. परिवहन वाहन चालवायचे, परिवहन म्हणजे त्याचं आपलं ST महामंडळ वगैरे त्यांचं म्हणूया आपण. 1 वर्षाचा कालावधी, थोडा हटके प्रश्न आहे हा, कमी वेळा दिसतो असा प्रश्न. महाराष्ट्र मोटर वाहन नियम म्हटलं बघा, अधिनियम 88चा आहे, नियम 89चा आहे. उद्या याच्यावरही प्रश्न येतो. एखादा वाहन नियुक्त केल्या पार्किंग जागेव्यतिरिक्त जर वाहतुकीला अडथळा होईल अशा ठिकाणी उभं केलं तर पोलीस अधिकारी यांना ती वाहन तात्काळ हलवण्याचे अधिकार आहेत. कुणाला पावर द्या? तुम्ही बघतात आपल्या शहरामध्ये वगैरे पोरं येते, एकदम छपरी पोरं, ती उचलून घेऊन जातात, पण त्यांच्यासोबत एक अधिकारी असला पाहिजे. तो कोण? कोणताही पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार, पोरांसोबत तो असला पाहिजे अधिकारी, नाहीतर त्यांना पावर नाहीये त्या. 43 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो कोणता तरी पोलीस अधिकारी असलाच पाहिजे. फक्त छपरी पोरं आले आणि ते तुमचं उचलून येत आहेत असं अजिबात चालणार नाही. STI पदाबद्दल दिनेश भाऊ व्हिडिओ बनवलाय ना, युट्यूबला जाऊन सर्च करा, तुम्हाला सापडून जाईल. लोकसेवा वाहनातून नेता येतील अशा व्यक्तीची संख्या मोजताना टिंबटिंब वर्षाच्या आतील बालकास मोजण्यात येत नाही. 1, 2, 3, 4 त्या बालकाला गृहीत नाही धरल्या ती लोकांची संख्या मोजताना. लोकसेवा वाहन म्हटलेलं आहे. 44 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 4 वर्षाच्या आतलं बालक असेल तर त्याला काउंट केलं जाणार नाही. अँब्युलन्स सारखं वाहन आहे, रस्ता अडवून जर तुम्ही धरला तर तुम्हाला नवीन मोटार वाहन दुरुस्ती विधेयक आणलेलं आहे 2019, ती शिक्षा होऊ शकते. म्हणजे मागे अँब्युलन्स आहे, तुम्ही त्याला जागा देत नाही, अँब्युलन्स फोटो काढून घेतला आणि टाकून दिला, तक्रार करून दिली की याने बाजूला झाला नाही हा, तर तुम्हाला किती दंड होऊ शकतो. हे भारी आहे. आणि हे आता लेटेस्ट मधला बदल आहे, लेटेस्टचा बदल हा तुम्हाला माहित असला पाहिजे. 10,000 रुपयाचा दंड तुम्हाला होऊ शकतो, लक्षात ठेवा हे. म्हणून अँब्युलन्स वगैरे आली तर पटकन त्या ठिकाणी जागा द्यायला शिका. तुमच्याकडे मोटरसायकल, तुम्ही बाईकवर असाल, मोठ्या गाडीत असाल, मोटार वाहन चालवताना चालक प्रवाशांनी सीट बेल्ट लावणं हे कोणत्या अधिनियमान्वये बंधनकारक का आहे म्हटलंय बघा. बघा, दंड वसूल करायचा म्हणून, वाहनामध्ये हालचाल करू नये म्हणून, अपघात झाला किंवा अचानक ब्रेक दाबलं तर जखमी किंवा मयत होऊ नये म्हणून. का हो सीट बेल्ट कशासाठी लावतो आपण? म्हणजे आपल्याकडे काय आहे, नाही पोलीसवाले पकडतील म्हणून सीट बेल्ट लावतो. तसं नाहीये, तसं नाही. कोणालाही कळेल की बाबा अपघात झाला किंवा ब्रेक लागलं तर प्रॉब्लेम होऊ नये. ओके, पुढे आपण जातोय. 1988चा मोटर व्हेकल ऍक्ट आहे. कोणत्या क्षमतेची मोटरसायकल 18 वर्षाच्या खालच्या व्यक्ती चालवू शकतात? बघा, 50 सीसी पेक्षा कमी, 60 सीसी पेक्षा कमी, 70, 80, 18 वर्षाखालच्या व्यक्ती असेल तर. 47 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 50 सीसी इंजिन पेक्षा कमी क्षमतेची म्हटलेला आहे. पुढे अवैध प्रवासी वाहतूक केल्यास घडणारा अपराध काय आहे? तडजोड, अतडजोड, तडजोड, अतडजोड यापैकी नाही. अवैध प्रवासी वाहतूक केली तुम्ही तर काय, त्याला कोणत्या गुन्ह्यामध्ये टाकलं जाईल? 48 नंबरचा प्रश्न आहे, तो अतडजोड अपराध असणार आहे. अतडजोड. मोटार वाहन अधिनियम आहे 1988. चालकाने परवानगी असलेल्या वजनापेक्षा अधिक वजन लादून जर त्या ठिकाणी ते वाहन चालवलं तर कारवाई काय? कलम 100, कोणत्या कलमांतर्गत? कलम 183, 92, 94, 96. बघा बरं, जास्त वजनाचं वाहन त्या ठिकाणी चालवले जाते. 49 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कलम 194. पुढे जातोय मोटार वाहन अधिनियम 1988 कलम 59 अन्वये मोटार वाहनाचे आयुर्मान निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य सरकार, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय. मोटार वाहनाचं आयुर्मान विचारलंय, हे वाहन आता इथून पुढे चालवण्यासाठी योग्य आहे की नाहीये? 50 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणाला आहे? त्या संदर्भातला कायदा वगैरे करण्याचा अधिकार जो आहे तो केंद्र सरकारला आहे, लक्षात ठेवा. मग पुढे त्याच्यानुसार खाली डिपार्टमेंट त्याचं हे करणार, अंमलबजावणी करणार. अजून आपले प्रश्न बाकी आहे.
परंतु आज शिक्षक दिन आहे, त्यानिमित्त आपण ऑफर आणलेली आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. ज्या मित्रांना नव्याने तयारी करायची आहे पोलीस भरतीची, त्यांच्यासाठी पोलीस भरतीचा संपूर्ण कोर्स आणलेला आहे आपण. त्यामध्ये मराठी आहे, GK आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, संपूर्ण तयारी तुम्हाला करता येणार आहे. चला तर abhyas katta app download करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन अभ्यास सुरू करा. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, मोटार वाहनाचे मडगार्ड काय असते असं म्हटले. बघा, मडगार्ड ऐकलंय आपण सगळ्यांनी. मड हा खरा म्हणजे इंग्रजी शब्द आहे, गार्ड सुद्धा इंग्रजी शब्द आहे. चिखलातून मोटार वाहन गाडी व्यवस्थित बाहेर काढायची, चाकाच्या फिरण्यामुळे फेकला जाणारा चिखल रोखायचा आहे, दुसऱ्या मोटार वाहनाची धडक बसून नुकसान होऊ नये म्हणून लावलेले यंत्र आहे की चैन वरती लावलेलं आवरण आहे. मडगार्ड कशाला माहिती? जनरल प्रश्न आहे, 51 नंबरचा तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग, महत्वाचं उत्तर देता आलं पाहिजे. 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. सरळ सरळ आहे. काय चाकांच्या फिरण्यामुळे फेकला जाणारा चिखल रोखणार हे मडगाड असतं. पुढे टायर मधील हवा जी आहे, आता चिखल रोखणार आहे का गाडी बाहेर काढण्यासाठी सोय आहे काय? उत्तर काय द्यायचं तुम्ही? इंटरेस्टिंग प्रश्न भारी आहे. 51 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आवरण म्हणून काय बघा इथे 51 नंबरचा प्रश्न उत्तर द्यायचंय. टायर मधली हवा कधी तपासू नये, थंड असताना तपासावी, हा प्रश्न रिपीट झाला, सुरू असताना हवा कधी तपासायची. 52 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. टायर मधली हवा आता ही तर येणारच नाही, गरम असताना तपासावी ही येणार नाही, गाडी सुरू असताना तपासावी ही येणार नाही, गाडी थंड असताना तपासावी. ओके, इथे 2 नंबर खाली आपण जातोय. डाव्या हाताला वळायचंय, डाव्या हाताला वळणं तुम्हाला अशी खूण केली, सरळ वाहन दाखवा, अशी खूण केली आहे, डाव्या हाताला वळायची, लेफ्टला वळायचंय. कोणती खूण जाणार आहे? 53 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर चुकणार नाही. ते सरळ लेफ्टला डाव्या हाताला तुम्ही वळायचंय. PUCC PUCC pollution under control certificate म्हटलेलं आहे, पोलीस अंडर कंट्रोल सर्टिफिकेट म्हटलं आहे, पोल्युशन अंडर कंट्रोल सर्कल म्हटलेलं आहे, सेंटर म्हटलेलं आहे. त्याकडे pollution under control certificate PUC हे प्रत्येकाला काढावं लागतं. मशीन माहित नाही, ते ओके मध्येच येतं ते सर नेहमी. BS हे मानक कशासाठी? वाहन निघणारा उत्सर्जन प्रदूषके, रजिस्ट्रेशन नंबर, वाहनाचा वेग, वाहनाचा बांधा, काय BS Bharat stage असा त्याचा फुल फॉर्म आहे. प्रश्न भारी आहे, 55 नंबर प्रश्न, उत्तर मध्ये आलं पाहिजे. प्रश्न प्रश्न आहे. 55 नंबर प्रश्न आहे. वाहन उत्सर्जन आहे, प्रदूषक आहे, त्यासाठी दुचाकी, चारचाकी, खाजगी वाहने नोंदणीची विधिग्राह्यता किती असते? 10, 15, 16, म्हणजे तेवढे वर्ष चालणार. त्यानंतर तुम्हाला रिन्यू करावं लागतं. त्याची RTO म्हणजे करून घ्यावं लागतं. 56 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मला उत्तर द्या. 15 वर्षापर्यंत तुम्हाला तर ते 15 वर्षापर्यंत चालवलं असतं, नंतर तुम्हाला पुन्हा वर्षाचं रिन्यू करता येतं. हे चिन्ह काय दर्शवतं बघा, की 5 वर्षाचं लक्षात ठेवा, चालता चालता बोललो मी. नवीन रिन्युएशन तुम्हाला जर करायचं असेल, तुमची गाडी पुन्हा चेक होते RTO कडून आणि तुम्हाला 5 वर्षाचं पुन्हा रिन्यू करता येतं. व्हॉइस क्लिअर नाहीये,
तुम्हाला जर करायचं असेल
व्यवस्थित आहे व्हॉइस, काही प्रॉब्लेम नाही. बघा काय दर्शवतं चिन्ह, बघा वरती एक बाण दाखवला आणि खाली एक बाण दाखवला. प्रवेश बंद, जाणारे येणारे सर्व वाहनाला बंदी, पुढे धोका आहे, पादचारी सडक पार बंदी. हे चिन्ह काय दर्शवित? 57 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सरळ याच्यावर अशी कट मारून दिली ना, जाणारे येणारे, जाणारे वाहन हेही बंद आणि येणारेही बंद, सरळ सोपं. मोटार वाहन भरधाव वेगाने चालवणं, मोटार वाहन कायदा कलम 1958 नुसार अपराध आहे. तुम्ही स्पीड खूप जास्त स्पीडमध्ये चालवतायत, ते कलम आहे त्यानुसार ते अपराध आहे. त्या कलमाचा हे नंबर तुम्हाला माहित असला पाहिजे. 58 नंबरचा प्रश्न आहे. 183 नंबरचा कलम तुम्हाला वेगाने वाहन चालवण्यास बंदी घालतं. एक जनरल जो साधारण वेग असतो त्यापेक्षा जास्त. 1988चं विमान उतरवलेलं वाहन चालवण्यास कोणत्या कलमाने परवानगी आहे, म्हणजे इन्शुरन्स पाहिजेच. आता तुम्हाला हे विचारलं की इन्शुरन्स कसा पाहिजे, थर्ड पार्टी पाहिजे की कसा पाहिजे, तोही प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, त्याचं उत्तरही देता आलं पाहिजे. 183 कलम 185, 196, 192. 59 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? कलम 196. मोटार वाहतूक अधिनियमानुसार हे चिन्ह काय दर्शवतं बघा, असं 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 दाखवलेलं आहे, इकडे असं दाखवलेलं आहे, पुढे रुंद रस्ता आहे, कठीण उतार आहे, पुढे अरुंद पूल आहे, पुढे अरुंद रस्ता आहे, असं चिन्ह आलं म्हणजे तुम्ही काय समजायचं? 60 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे. पुढे ना हे बघा, आता इथे मोठा रस्ता आहे, पुढे काय दाखवलं, लहान दाखवलं ना, पुढे अरुंद रस्ता आहे, हे पुढे अरुंद पूल आहे, पूल, पुलासाठीचा तो त्या ठिकाणचा शब्द आहे की रस्त्यासाठी नाही, पुलासाठी नाही, तो पुढे अरुंद रस्ता आहे, अरुंद रस्त्यासाठीचा आहे तो शब्द. पुढे अरुंद रस्ता आहे, पुलाचं चिन्ह वेगळं येईल. आता आपण मराठी व्याकरणाकडे वळूया. मराठीला कसे प्रश्न विचारले होते? मराठीचं आहे ना तुम्हाला फार वेगळं नाही विचारता, तेच त्याच पद्धतीचं फक्त थोडंसं तुम्हाला त्या ठिकाणी काम करायचं आहे. अनुनासिक वर्ण ती कोणत्या वर्गातला आहे? न, म, ड, प. बघा बरं का, प प प प प फ ब भ म. 81 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प फ ब भ म, सरळ आहे ना.
कोणता अनुनासिक? प वर्गातले प फ ब भ म शेवटचा अनुनासिक असते, याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाहीये. पुढे कोणतं व्यंजन महाप्राण आहे? ख फ ध क ट फ. महाप्राण मध्ये यच ची छटा असली पाहिजे. इंग्लिशमध्ये तुम्ही जेव्हा स्पेलिंग लिहिणार ना तेव्हा यच आला पाहिजे. कुठे येतो यच? तुम्हाला मग च मध्ये यच येतो, पण नाही, तो महाप्राण मध्ये नाही येत. इथे ख मध्ये एच येतो, KHA PHA, त्याच्यानंतर DHA. Okay, एक नंबर. धनुर्वात संधी विग्रह, धनुवात, धनुर्वात, धुनवात, हे धुन धुन तर गेलं, याचा काही संबंधच नाही. मग धनुर्वात अनुनासिक संधी आहे का? विसर्ग संधी आहे का? धनुर्वात नेमका कोणता प्रकार येतो? 83 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. धनुवात, निष्पाप या शब्दाची संधी ओळखा. निष्पाप, निपाप, निष्पाप. बघा काय चुकलं नाही पाहिजे. 84 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, चुकणार नाहीये. निपाप, पुन्हा एकदा विसर्ग संधी या ठिकाणी आहे. मला टाचण्या आणून द्या. टाचण्याचं वचन कवचन काय आहे? टाचण्या. बघा इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. मला टाचण्या आणून द्या म्हटलेलं आहे. टाचणी एक वचन आहे. बघा टाचणी एक वचन आहे, टाचण्या अनेक वचन आहे, टाचण्या अनेक वचन आहे. पुढे रिकाम्या जागेसाठी सर्वात अधिक योग्य शब्दाची निवड करा. घरामध्ये ठिकठिकाणी टिंबटिंब लावले होते. आरशी, आरशा, आरशी, आरशी. घरामध्ये ठिकठिकाणी काय लावले होते? 86 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचे पटकन. अनेक शब्द आहे. भीष्माने आजन्म ब्रह्मचर्य पाळण्याची शपथ घेतली. प्रयोग ओळखा. वाक्याला का घोळ होतो. पण आम्हाला आधी कर्ता ओळखायचा आहे. शपथ घेणारा कोण? भीष्म. भीष्माला प्रत्यय लागलाय ना, मग कर्तरी तर नाहीये. प्रत्यय लागलाय ना, कर्तरी नाहीये. आणि काय घेतली? शपथ घेतली, कर्माला प्रत्यय नाहीये, याचा अर्थ तो येऊ शकतो. 87 नंबरचा प्रश्न आहे. मग तुम्हाला जायचं तो कर्मणी. कर्माला प्रत्यय नाहीये ना, म्हणून तो कर्मणी. मराठीतून एक, मराठीत एकूण किती वाक्य प्रयोग आहेत? 2, 5, 3, 4. वाक्य प्रयोग म्हटलेले आहे कोणते? 88 नंबर मला द्या, कोणते मला ते उत्तर द्या. 3 आहे वाक्यप्रयोग प्रयोग. अजिबात नाही. भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचं उदाहरण आहे? भारी आवाज खराब येतोय कसं?
मला.
आता बघा बरं कसा येतोय आवाज. आता व्यवस्थित आहे का? हॅलो, हो, नो. सॉरी सॉरी, आवाज कसं झाला रे मध्येच? हॅलो हॅलो हॅलो, आता येतोय का? माईकच काढून टाकला. आपले 10 प्रश्न राहिले होते. ओके, चलो नंतर घेऊ आपण हे प्रश्न. चला थांबूया या ठिकाणी. आपण हा प्रश्न पुढच्या मी पेपरमध्ये घेईल.